माननीय सय्यद चांद.
मी अशा माणसाला बोलवणार आहे. दादा, या कवी संमेलनाचं वैशिष्ट्य असं आहे आपल्या की तुम्ही ऐकल्याशिवाय बोलवत नाही. पंचवार्षिक योजना आहे, 5 वर्षापर्यंत डबल नाही, त्याच्यामुळं मी काय आता 5 वर्ष बिंदास झालो आहे. परत किती जरी कवी म्हणला मी पुन्हा येईल, नाही नाही नाही. मी असं म्हणत असतो की महाराष्ट्राला एखादा कवी पाहिजे असेल तर त्यांनी 2 माणसाकडे जावं सर. एक Dagdu Lomte, आणि ज्या माणसाला महाराष्ट्रातल्या कवींची नावं लिहून घ्यायची त्यानं एका माणसाच्या घरात जावं ज्या माणसानं कवितेला आणि कवीला आपलं घर दिलंय, घर. अहो, आपण एखादी POP करतो, वेगवेगळ्या डिझाईन हॉलमध्ये करतो, पण महाराष्ट्रातला एकमेव असा कवी आहे ज्यानं आपल्या हॉलमध्ये वर POPवर महाराष्ट्रातल्या सगळ्या कवींची नावं टाकलीत. त्यांचं कौतुकही आहे आणि कमालही आहे. इथं बी तेच आणि घरी गेल्यास बी तेच. म्हणजे फोमू म्हणतात ना, लोकांना मासे आवडतात, माशांचा वास नाही आवडत. लोकांना कविता आवडतात पण कवींचा सहवास आवडत नाही. परंतु कविता, कवितेचा सहवास, कवींचा सहवास ज्या माणसाला आवडतो, जो संभाजीनगर शहरामध्ये लोकांची घरं रंगवण्याचं काम करतो, जो माणूस रंगकाम करण्याचं काम करतो, परंतु ज्या माणसाचं आयुष्य कवितेमुळे रंगीत झाले ना, अशा सुनील उबाळे या माझ्या मित्राला मी आमंत्रित करतो. त्यांनी फार गोड लिहिलंय की इथे वाहणारा वारा आणि धावणारी माणसं राहतात, इथे वाहणारा वारा आणि धावणारी माणसं राहतात. मी जमिनी खालून रांगणारा माणूस आहे, मी जमिनी खालून रांगणारा माणूस आहे. सुनील उबाळे. आत्मकथन दादाचं येतंय, त्याचंही आपण स्वागत करूया. सुनील दादा.
चांद भैयाच्याच वाक्याला मी पुढं करतो की खरंच खूप दिग्गज लोक आहेत मंचावर आणि मी खूप साधारण साध्या छोट्या छोट्या कविता लिहिणारा माणूस आहे. दगडूदादा आता मागे बोलताना बोलले की तू माझ्या भाषणाच टायमाला नव्हता, मी तुझं कौतुक केलं. तेव्हा सरकन आजी डोळ्यासमोरून गेली. आजी मला कायम म्हणायची की विष पचवणारी माणसं आपण, यश पचवणं जरा अवघड जातं.
हा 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 हा.
तर त्या आजीला समर्पित केलेल्या आधी चार ओळी ठेवतो आणि मग मी खूप छोट्या छोट्या तुकडे कविता सादर करतो की तुझ्या जादुई बोटाचा स्पर्श झाला आणि जमीन मला उभं राहण्यासाठी मदत करू लागली. आजी, तू हसलीस की बुद्धासारखी दिसू लागली. तुझ्या जादुई बोटाचा स्पर्श झाला आणि जमीन मला उभं राहण्यासाठी मदत करू लागली. आजी, तू हसलीस की बुद्धासारखी दिसू लागली. ही माझ्या उलट्याकडीच्या घरची अर्पण पत्रिका होती. दादा, मनापासून धन्यवाद. तुम्ही खूप मोठ्या परंपरेमध्ये माझ्यासारख्या साधारण रंगाऱ्याला उभं केलं आहे. कवितेच्या आधी एक 2-3 तुकडे ठेवतो की माणसांची आदळ असणाऱ्या ठिकाणी सापं फिरकत नाही. माणसांची आदळ असणाऱ्या ठिकाणी सापं फिरकत नाही. सापांची बिळं उद्ध्वस्त करून माणसं राहू लागलीत. कदाचित हेही एक कारण असू शकतं माणसं विषारी होण्यामागचं, कदाचित हेही एक कारण असू शकतं.
वा.
दुसरं असं आहे की मी हजारो मुंग्यांच्या पायात पैंजण बांधून ऐकलं वेदनेचं करुणामय संगीत. मी हजारो मुंग्यांच्या पायात पैंजण बांधून ऐकलं वेदनेचं करुणामय संगीत. मी जंगलापाठोपाठ शहराच्याही तमाम वरवळात जाऊन आलो. विष फक्त माणसात सापडलं, बाकी कुठंच नाही. विष फक्त माणसात सापडलं. माझी एक छोटीशी कविता ठेवतो. माझं आणि जगणं असं वेगळं नाही, कविता आणि मी एकच आहे की लोक भलेही लपून ठेवू द्या सोनं टाळेबंद तिजोरीत, म्या खेळत्या वयात भाकरीचे तुकडे लपून ठेवले होते उद्याची उपासमार टाळण्यासाठी. लोक भलेही लपवून ठेवू द्या सोनं टाळेबंद तिजोरीत, म्या खेळत्या वयात भाकरीचे तुकडे लपून ठेवले होते उद्याची उपासमार टाळण्यासाठी. आणि ती भाकर पाऱ्यासारखी निष्ठत राहिली, मी मोठा होत गेलो तिला पकडता पकडता. ती भाकर पाऱ्यासारखी निष्ठत राहिली आणि मी मोठा होत गेलो तिला पकडता पकडता. तिला पकडता पकडता खेळणे कुदणे राहून गेले, तिला पकडता पकडता हसणे रडणे राहून गेले आणि माझा विश्वास उडून गेलाय. शून्यातून जग घडविणाऱ्या माणसांवरचा माझा विश्वास उडून गेलाय. जी धन्यवाद. एक कविता ठेवतो साधी, त्याच्या आधी चार ओळी अशा आहे पुन्हा की त्यांनी झाडाची साल काढली आणि माझ्या हाताच्या नसा मोकळ्या झाल्या. त्यांनी झाडाची साल काढली आणि माझ्या हाताच्या नसा मोकळ्या झाल्या. झाड लावून फोटो लावणं केव्हाही सोपं असतं मित्रा, माणूस असून झाड पण जगणं लय अवघड. माणूस असून झाड पण जगणं लय अवघड.
एक माणूस नावाची कविताच ठेवतो की मी गमावून बसलोय सुख जिंकण्याची बाजी, मी माती झटकून उठलेला माणूस आहे. मी गमावून बसलोय सुख जिंकण्याची बाजी, मी माती झटकून उठलेला माणूस आहे. मी कित्येकदा लावलाय गळफास, मी मरण जवळून पाहिलेला माणूस आहे. मी कित्येकदा लावलाय गळफास, मी मरण जवळून पाहिलेला माणूस आहे. मला कोणीच समजून घेणार नाही, मी कोणाला समजून सुद्धा येणार नाही. मला कोणी समजून घेणार नाही, मी कोणाला समजून सुद्धा येणार नाही. येथे वाहणारा वारा आणि धावणारी माणसं राहतात, मी जमिनी खालून रांगणारा माणूस आहे. येथे वाहणारा वारा आणि धावणारी माणसं राहतात, मी जमिनी खालून रांगणारा माणूस आहे. आणि मला भेटतात येथे पूर्वजांची थडगे, मी अनोळखी माणसांशी बोलत असतो कधी कधी. मला भेटतात येथे पूर्वजांची थडगे, मी अनोळखी माणसांशी बोलत असतो कधी कधी. मला हसतात येथे मनातून पडलेली शहाणी माणसे, मी मुद्दाम वेडा झालेला माणूस आहे. मला हसतात येथे मनातून पडलेली शहाणी माणसे, मी मुद्दाम वेडा झालेला माणूस आहे. आणि मला कसल्याच लोभाची कीड लागली नाही कधी, कधी चिंतेने जाळून नाही घेतलं स्वतःला. मला कसल्याच लोभाची कीड लागली नाही कधी, कधी चिंतेने जाळून घेतलं नाही स्वतःला. माझा आदर्श हे निर्मळ पाणी आहे, मी झाडाझुडपात गुरफटलेला माणूस आहे. माझा आदर्श हे निर्मळ पाणी आहे, मी झाडाझुडपात गुरफटलेला माणूस आहे. आणि मला कित्येक युगे उलटून गेली विठेवर, मी कमरेवर हात ठेवून उभा असलेला माणूस आहे. मी कमरेवर हात ठेवून उभा असलेला माणूस.
वा वा वा
धन्यवाद.
वा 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 वा.